नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बटाट्याची भाजी करणार आहे. बटाट्याची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. तर आज मी ना आपण जी मिरचीवरती बटाट्याची भाजी करतो ना, जी सगळ्यांनाच अगदी आवडते लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर ती भाजी आज मी करणार आहे. आणि ही भाजी आपण डब्यासाठी वगैरे नेऊ शकतो. रात्री बटाटे उकडून ठेवले तर सकाळी ही भाजी आहे ना ती झटपट होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल गरम करून घेतलं आहे. आणि तेल चांगलं अगदी कडकडीत एकदम तेल गरम झालं ना की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालायची. त्यानंतर एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. आणि आपल्याला ही भाजी आहे ना ती छान अगदी खमंग अशी करता येते. तर इथे बघा आता कांदा ना छान परतून घ्यायचा एक मिनिटभर. कांदा परतला गेला की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची एक छोटा चमचा. सगळ्यात आधी आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची नाही आहे, नाहीतर मग ती काय होते करपते, म्हणून मग ती कांदा घातल्याच्या नंतर घालायची आणि तिची चव पण खूप छान लागते. तर आता बघा कांदा आणि आलं लसूणची पेस्ट चांगली परतली गेली आहे. त्यामध्ये एक घातला आहे छोट्या साईजचा टॅमॅटो. आता इथे तुम्हाला टॅमॅटो नसेल या भाजीमध्ये आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण आपल्याला ही भाजी आहे ना ती वेगवेगळे मसाले वापरूनसुद्धा आपल्याला ही करता येते. तर आज मी तुम्हाला फक्त मिरची घालून अशी ही भाजी करणार आहे. तर आता बघा त्यामध्ये आता मी मिरच्या घातल्याच्या नंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आता हे सगळं मीठ घातल्याच्या नंतर चांगलं परतून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, कारण कसं आहे ना कांदा आणि टॅमॅटो चांगला शिजला ना की मग आपल्याला बटाटे त्यामध्ये घालायचे आहेत, कारण बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. इथे मी चार बटाटे घेतलेत आणि ते उकडून सोलून ते असे कट करून घेतलेले आहेत. तर आता बघा आपला मसाला चांगला शिजला आहे. त्यामध्ये पाव चमचाभर मी हळद घालून चांगली मिक्स करून घेतली आहे. हे बघा आता आपल्याला हे मिक्स करून झालं ना की यामध्ये आपल्याला आहेत बटाटे. हे तर इथे मी हे चार बटाटे घेतलेले होते. तर आता हे बटाटे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही सकाळच्या डब्यासाठी ना झटपट अशी भाजी होते, मुलांना पण आवडते. यासोबत पुरी किंवा चपाती आपल्याला आवडते खायला आणि आपण ही मुलांना पण पुरीसोबत वगैरे ही भाजी देऊ शकतो. तर आता बघा छान परतली गेली ही भाजी, चांगली एक मिनटं ना अगदी परतून घ्यायची. त्यानंतर त्याला एक वाफ काढायची आहे या भाजीला. तर आता बघा एक वाफ काढलेली आहे मी, झाकण काढले. आता यावरती कोथिंबीर घालायची आहे. तर आता हे बघा मिक्स करून घेतली मी भाजी वाफ काढल्याच्या नंतर. त्यानंतर इथे कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर घालून सुद्धा आपल्याला छान ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर आता मी ही भाजी मिक्स करून घेते बघा.
तर आता ही आपली ना भाजी तयार झाली आहे. आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही बटाट्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ते पण सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणि ही आपली भाजीचा प्रकार जो आपण आता ही सुरू केलेली आहे सिरीज, ती आज ही चौथी भाजी आहे. तर भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत.